दिसतोय हा कुलंग किल्ला आहे.
हां, ओके.
तो आज आपण इकडे जाणार आहे, इकडे वरतीच राहणार आहे.
हम्म हम्म
उद्या आपल्याला कुलंगवरून खाली उतरून मदन क्लाइंब करायचा आहे.
ओके
मदनवर मदनवर जाऊन टॉपवर सगळं बघणार, खाली उतरायचं आणि अलंगवर उद्याचा मुक्काम असणार आहे तो तिकडे alang.
Okay okay okay, धन्यवाद.
चला.
तर आपला तेहतीसावा दिवस आहे सेवन्टी फाय फोर्ट्स चॅलेंजचा आणि आपल्यासोबत ही टीम आहे. टीमचं नाव काय?
येतील ते येतील.
येतील ते येतील.
येतील ते येतील.
Trek group.
तर हे मा मला घेऊन चालले सोबत. ॲक्च्युली माझा रत्नागिरीचा प्लॅन होता, पण जे हे जुन्नरकर सर आहेत त्यांनी मला त्यांच्यासोबत घेतलं. धन्यवाद सर, तुमच्या सगळ्यांचं पण धन्यवाद.
नाही, मी नाही, सगळ्यांनीच घेतलं. सगळ्या ग्रुपनी, सगळ्या ग्रुप
हां, सगळ्यांचंच धन्यवाद.
डीजे डीजे म्हणायचं डीजे.
ग्रुप लीडर आहे, ग्रुप लीडर.
डीजे बोलायचं,
हा, ग्रुप
हा,
ठीक आहे.
लीडर डीजे सरदार म्हणलं तरी चालेल.
सगळ्यांचा धन्यवाद, thank you जे काय असेल ते.
डीजे म्हण पहिल्यांदा, पहिल्यांदा डीजे म्हण,
होय, याची हे अशी चेष्टा मस्करी करतात माझे हे सर.
पहिल्यांदा डीजे म्हण.
सरदार म्हणा तुम्ही, सरदार.
तर आपण आपला ट्रेक चालू करतोय.
बघा, पैसे पण देत नाही मला कोणी.
सहाचा टाइम होता, साडे दहा वाजले असतील, काहीतरी दहा वाजले असतील.
सरदार म्हण.
दहा वाजले.
हा
सरदार.
सरदार सरदार डीजे सरदार.
सरदार कोण? अच्छा, जुन्नर जुन्नरकर
ते ते हे राहिले ना
अरे डीजे सरदार.
कोण?
आपले, काय ड्रायव्हर, काय नाव
ड्रायव्हर साहेब. हा ड्रायव्हर साहेब आपल्याला आपल्याला पुण्यावरून पुण्यावरून नाशिकला घेऊन आलेत मस्तपैकी.
हे रे खाली याला आळशी- एवढा आळशीपणा काय करतात?
तुमचं नाव काय सांगा?
विशाल.
विशाल. तरी यांची बस आहे आणि आपण आपला ट्रेक चालू करतोय ग्रुपसोबत.
ते सगळं सांगितलं.
पंधरा जण आहेत मस्तपैकी, काय विषय नाही.
हा.
मला जरा धडधड होतीये.
उद्या लक्ष्मण येणार ना वरती खाली.
ते आपल्यासोबत इन्स्टा थ्री सिक्स्टी आलेत, आपल्याला शॉर्ट देतील, देणार ना? <laughs> इंटर इन्स्टा थ्री सिक्स्टी आम्हाला शॉर्ट द्या फक्त, बास, बाकी काय नाही.
चला
तर हे तीन किल्ले सांगितल्याप्रमाणे
चला.
चला निघूया.
कुलंग मदन.
तर आपला सेवन्टी फाय डेचा तेहतीसावा किल्ला आहे, कुलंग, मदन आणि alang. तेहतीस, चौतीस, पस्तीस असं कवर करणार आहे आपण. आणि आपण एका ग्रुपसोबत आहे पुण्याच्या, ते आपल्याला घेऊन चाललेत, नाही तर आपल्या रत्नागिरीचा प्लॅन होता.
ठीक आहे, तीन दिवसामध्ये तीन किल्ले होते ना आपले. आपण परत आपल्या प्लॅनला कंटिन्यू करू. किती राहिला असेल अजून, काय वाटतं तुम्हाला?
पाच टक्के झाला, पाच टक्के.
पाच टक्के.
Ninety five percent remaining.
पुढे तर बोलतात अर्धा तास बाकी, चला अर्धा तासात पोहोचू.
काय संध्याकाळी चारपर्यंत आपण पोचलो तरी आपली आपल्यावरच कृपा.
Ninety five ninety five percent remaining.
हा, तर हे दीपक जुन्नेकर सर, हे यांनी यांचं चाळीस किलो, हा चाळीस किलो माझ्या पाठीमागे पस्तीस असेल आता अंदाजे,
हे बघा, हे एक्स्ट्रा असं देतात आमचा. सांभाळा सांभाळा. चाळीस नाही आहे,
पस्तीस तीस तर असेलच ना.
एवढं नसेल, दहा पंधरा किलो असेल जास्तीत जास्त. आक्रमण जास्त असतं ना बेडिंगचं.
मोरे साहेब लय पळतात बरं का पुढं, खतरनाक. अर्धा तास पुढे आल्याच्या नंतर जंगल वाट लागली. बॅग खूप खतरनाक जड आहे, दोन दिवसाचं सामान आहे त्याच्यामध्ये म्हणून. तर बत्तीस दिवसामध्ये जो खरा ट्रॅक नाही झाला तो आज होतोय बघा. खतरनाक जड बॅग आहे आणि माझ्याकडेच ना, सगळ्यांकडे सेम आहे. दोन दिवसाचं जेवणाचं सामान डिस्ट्रीब्यूट केले म्हणून. तर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणून तुम्हाला सांगतो, एकतर ग्रीप ग्रीपवाले शूज आणि दोन लिटर पाणी पहिल्या दिवसाला, म्हणजे असं सहा लिटर पाणी पाहिजे. ग्रुपमध्ये असेल तर ते डिवाईड होतं. आणि जे बॅग आहे ही मोठी बॅग, ती चांगली पाहिजे कंपनीची, आणि ती नीट सामान नीट ठेवलं गेलं पाहिजे, नाहीतर मग खांदे वगैरे दुखतात सामान नीट ठेवलं नसेल तर.
एक जीपीएस घे.
जी पी एस छोटा. तर अर्धा झालं आहे का हो?
नाही नाही पण लय बाकी सेफ ठिकाणी यायचं मग करायचं.
अजून बाकी आहे. हां,
आपला आपला वेळ घ्या, काय गडबड नाही.
आता थोडा मोटिवेट करावं लागणार आहे त्याला.
हो, इथून वरती चढायचं
त्याला सवयीचा भाग आहे, सवय नाही ना, पुन्हा आलेलं नाही ना.
तर अवघड आहे म्हणून शूट करता येत नाही बरोबर.
नाही नाही रिलॅक्स
आरामात ये.
नाही अजून.
इधर से ऊपर जाने का.
ए असं बॉडी बिल्डर माणूस तू असं बोला, आम्ही काय करायचं?
मलंग किल्ल्याच्या जुन्या पाऊल वाटा दिसतात, इथून वर आलो आपण या जुन्या पाऊल वाट्यात.
एक अजून अजून पंचावन्न पर्सेंट एक ट्रेक बाकी असणार आहे. किती बाकी अजून? पंचावन्न पर्सेंट, सत्तर पर्सेंट.
हम्म
ओके, चुकी झाली, पंचावन्न पर्सेंट नाही ट्रेक बाकी आहे.
तर अनफिट होऊन जातात.
इकडे बघा, शंभर टक्के ट्रेक बाकी आहे अजून.
तीस टक्के झालेलं आहे. हो.
चला, शंभर टक्के ट्रेक बाकी. परत अजून थोडं वर आलं की अशी खडी चढाई आहे, जास्त नाही बट आहे. नंतर परत हळू थोडं सपाट, परत खडी चढाई, असा आपला कुलंग. झाडं खूप वाढलीत. हे सगळे डोंगर रांगा कळसुबाईपासून स्टार्ट होते. जेवण चाललं एकदम खतरनाकमध्ये.
त्यातले घे रे पिशवी.
पिशवी घेऊ? अरे हा, ते पिशवी नाही का,
भाजी लय भारी झाली ना.
अशा पिशवीमध्ये जेवण आणले.
वर त्याच्यात वर जेवण आहे माझं.
<laughs> खतरनाक जेवण वगैरे झालं मित्रांनो.
वर एकदम टॉपला.
आणि मातीचा ट्रेक संपलाय. इथून आता पायऱ्या चालू होणार आहे डायरेक्ट सर्व वरती. इथून हा किल्ला, मग वरती आपला स्टे आहे आजचा. एकदम मस्त जेवण झालं आहे, क्वालिटी. तीन तास लागले, तीन तास पंचेचाळीस मिनटं. आता इथून काय लागतील दहा मिनटं, दहा वीस मिनटं. मजा आली. पस्तीस चाळीस किलोचं वजन आणि alang madan kulang आज झाला. आज तर खरा ट्रेक झाला. बत्तीस दिवसामध्ये आज खरा ट्रेक झाला. हे बघा, इथून पायऱ्या चालू झाल्या. हा व्ह्यू बघा कसं आहे, खतरनाक आहे का नाही. ती तिकडे लास्टला कळसुबाई. चला बरं, संपल्यात जमा मित्रांनो, मी संपल्यात जमा मित्रांनो, अजून किल्ला बाकी.
आता या.
हा.
येस, तर ट्रॅकर आलेले आहेत, छत्रपतींच्या गडावर आलेले आहेत आणि अशा पद्धतीने कुलंगगड हा आमचा टप्पा पूर्ण होतोय. अजून थोडंसं बाकी आहे. सगळ्यांचंच अभिनंदन.
ते केलं होतं ना पाणी ह्याला गोळे आले ना पायाला दोनदा.
अक्षय साहेब, वैभव साहेब, पार्टी पार्टी एकदम खतरनाक खतरनाक.
माझी वाटली का रे बाबा? काय गुडघ्यात आलं.
गुडघ्या नाही नाही
माहित नाही, यांनी दिले, वैभवने दिले आम्हाला.
हा जय श्री हरी.
अजून बाकी आहे पण थोडं बाकी.
थोडं ठीक आहे.
आता काय नाही, आता रिफ्रेश झाले सगळे.
रिफ्रेश झाले त्यांनी वर जाऊन तयारी करा.
खालून वर आलो आपण दरवाजातून आणि इथं बघा गुफा आहे. कोणती गुफा आहे का अशीच?
सातवाहनकालीन गुफा आहे सगळी.
सातवाहनकालीन गुफा.
गाथा सप्तशतीमध्ये यांच्याबद्दलचा संदर्भ मिळतो. सातवाहन
अजून पण गुफा एकदम मजबूत आहे. काय किल्ला तर मग अश्मयुगीन काळातलाच असणार आहे.
हा
किल्ला म्हणला अश्मयुगीन काळातलाच असणार.
नाही, अश्मयुगीन नाही आहे, सातवाहन कालखंडामध्ये याचा संदर्भ मिळतो आपल्याला. तिन्ही
दरवाजा असा वरती खूप चांगलं दिसतं इथून. इथून वर आलो आपण. इथे बघा दोन बुरुज आहेत आणि हे असं दरवाजाचे अवशेष आहेत पडलेल्या अवस्थेमध्ये, बट आहेत. हे बुरुज आहेत थोडक्यात. आणि हे देवड्या, हे दरवाजांचे देवड्या दोन, हे देवड्या आणि इथं दरवाजा असावा. निघूया आता. हे बघा हा पूर्ण किल्ला आहे. किल्ला आपण एक्सप्लोअर करू सामान वगैरे ठेवून. हे बघा इथं पाण्याच्या टाक्या आहेत, सगळं फिरू. सामान ठेवून मग फिरायचं आहे ना, सामान ठेवून मग फिरू मस्तपैकी. ते आलो ना राईट साईडलाच इथे स्टे करणार आहे आम्ही, त्या टाक्यांच्या इथे. हे बघा इथे एक गुफा आहे आणि ह्याच्या जस्ट बाजूने आतमध्ये जायला एक रस्ता आहे. त्या गुफेच्या वरती जायला रोड आहे बघायला गेलं तर. इथं पडलेल्या अवस्थेत चौथरा आहे आणि याच्या खाली गुफा आहे आपली. तिथे आपण रात्रीचं जेवण वगैरे बनवणार. हे बघा इथे तिकडनं असं चालत आलो आपण वर.
चला, इकडनं पण जायला जागा आहे, पण आपण सगळ्यांसोबत जाऊ. सगळ्यांसोबत घ्यायला जायला मजा येते. समजत नाही काय, त्या आतमध्ये जायला रस्ता आहे वाटतं, बघूया. आतमध्ये जायला रस्ता नाही मित्रांनो, असंच जायचं आहे. आपल्याला अवस्थेमध्ये राजवाडा आहे, राजवाड्याच्या समोरच टाक्या आहेत पाण्याच्या, आणि हा पण राजवाडाच आहे. एवढा मोठा राजवाडा आहे, कोण राहत असेल. याच्यावरती बांधकाम, ते म्हणजे तटबंदी कोसळली, चौथरा कोसळलाय थोडक्यात. हा तिथे दिसतंय काय विटांचं दिसतंय काहीतरी,
हो बघ, विटा दिसतंय, बघ दिसलं का विटांचं बांध. ते पेशवेकालीन विटा.
विटांचं बांधकाम पेशवेकालीन. पुढे आलोय मित्रांनो, हे बघा इथे एक पाण्याचं टाका आहे छोटंसं. इकडनं खाली जायचं आपल्याला तिथपर्यंत. चौथरा आहे इथं पण, वाडे वगैरे असतील ना, घरं वगैरे,
ती बंदीची घरं म्हणजे सैनिकांची.
शिबंदीची घरं. हे छोटे छोटे दगडं पडली त्या घरांचीच. मजा येते बापरे. तर बघा तुम्हाला जो दिसतोय तो पाठीमागे एक टकमक टोक आहे आणि इथे तुमचा विकास काळे. आणि आपण कुलंगला एकदम टॉपला पोचलोय आणि आपण सगळ्या किल्ला एक्सप्लोअर केलं आहे थोडक्यात. अजून काय दिसलं तर मी तुम्हाला सांगेल. पण हा व्ह्यू बघा ना मित्रांनो, किती छान आहे. पूर्ण तुम्हाला मी दाखवतो थ्री सिक्स्टी अँगलमध्ये आपण शूट करू शकतो आत्ता. तर बघा इकडे पण बघा आणि इकडे पण बघा, खूप छान वाटते. आता आपण वर चाललोय. ते मागचं हे टकमक टोक आहे मित्रांनो, आणि टकमक टोकाकडनं आपण आत्ता आपण परत आपण जिथं आपला बेस कॅम्प आहे, बेस कॅम्प म्हणजे आपण जिथं आपला आता टेंट लावणार आहे तिथे आपण चाललो आहे. आणि सूर्यास्ताला म्हणजे सनसेटला आपण परत इकडे येऊ, नाही तर मग वरतूनच सनसेट बघू, तेव्हाचा व्ह्यू पण मी तुम्हाला दाखवेल. आणि खूप मज्जा आली सगळ्यांसोबत. आणि वरतून आपले बाबन शूट करतात आहे आणि आपण बघतोय, एकदम मज्जा येते इथे. बघा, आपण आता त्या पडलेल्या वाड्याच्या इथे आलोय. आपण नाही पडलो पाहिजे फक्त. पेशवेकालीन वाडा आहे हा, कारण विटांचा वापर केलेला आहे, दिसतंय का सगळीकडे विटा पडलेल्या आहेत. पेशवेकालीन वाडा आहे हा.
अथवा सेहेचाळीसशे पंचवीस फूट. किल्ल्यावरील किल्ल्यावर चेंड्या घाट, मेंढ्या घाट तसेच कसारा घाटातून होणाऱ्या हालचालींवर नजर ठेवता येते. निर्मिती ही यादव काळातील झाली. यादव साम्राज्याच्या अस्तानंतर किल्ला हा बहामनी आणि निजामशाहीचा भाग होता. सोळाशे एकोणतीसमध्ये मोगल सरदार ख्वाजा अबुल हसन याने हा किल्ला जिंकला. सुरत लुटीनंतर शिवाजी महाराजांच्या कांचनबरी मोहिमेत नाशिक परिसरातील सर्व किल्ले जिंकून घेतले. औरंगजेब बादशहाने सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हा किल्ला जिंकून घेतला. सतराशे पासष्टमध्ये भाऊसाहेब पेशव्यांच्या तोतया येथे कैदेत होता आणि अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी जिंकून घेतला. याशिवाय फारसा इतिहास या किल्ल्याबद्दल सापडत नाही. क्या बात आहे.
एकदम छान अशी माहिती सांगितलेली.
बरोबर ना?
झाली.
अगदी आराम.
एवढी माहिती नाही, बट जे सांगितले ते एकदम छान.
सातशे आठशे वर्ष झाले.
एकविसावं शतक आहे ना.
मदन मदन किल्ला त्यांनी पाठवलाय सरांनी.
एकविसावं शतक आहे.
तर मदनबद्दल ते म्हणतात की समुद्र सपाटीपासून उंची चौदाशे सत्तर मीटर अथवा अठ्ठेचाळीसशे बावीस फूट. alang आणि कुलंगचा संरक्षक किल्ला म्हणून मदन किल्ला ओळखला जातो. सुरुवातीचा इतिहास हा कुलंगप्रमाणेच आहे. सतराशे सदुसष्टमध्ये किल्ल्याचा ताबा हा रघुनाथराव पेशव्यांना देण्यात आलेला होता. तोतया प्रकरणातील काही कैदी या किल्ल्यामध्ये कैदेत ठेवण्यात आलेले होते. अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी किल्ल्याचा मार्ग हा सुरुंग लावून उद्ध्वस्त केला आणि याशिवाय फारसा इतिहास याबद्दल पण सापडत नाही. आणि alang किल्ल्याबद्दल आहे, समुद्र सपाटीपासूनची उंची चौदाशे एकोणऐंशी मीटर अथवा चौदा अठ्ठेचाळीसशे बावन्न फूट. यादव काळात या किल्ल्याची निर्मिती झाली असावी. यादव साम्राज्याच्या अस्तानंतर हा किल्ला परत बहामनी आणि निजामशाहीचा भाग बनलेला होता. सोळाशे एकोणतीसमध्ये मोगल सरदार ख्वाजा अबुल हसन याने हा किल्ला घेतला. सुरत लुटीनंतर शिवाजी महाराजांच्या कांचनबरी मोहिमेत नाशिक परिसरातील सर्व किल्ले जिंकून घेतले आणि औरंगजेबाने सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जिंकून घेतलेला हा किल्ला होता. सतराशे तीनमध्ये या किल्ल्याची दुरुस्ती करण्यात आल्याचे पुरावे आहेत. अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी या किल्ल्याचा मार्ग सुरुंग लावून उद्ध्वस्त केला. तर त्याला जबाबदारीच दिली होती संपूर्ण किल्ले जे आहेत हे फोडायचे, कारण गवताच्या पा म्हणजे गवताच्या पात्याला सुद्धा ताकद येते, तशी ती मराठ्यांच्या याच्याबद्दल त्यांना भीती होती, धास्ती होती की बाबा कधी.
कधी येतील?
आणि छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर सतत स्वातंत्र्ययुद्ध लढतच ठेवलंय ना. संभाजीराजेंनी नऊ वर्ष, राजाराम महाराजांनी पुढचे बारा वर्ष, त्यांची बायको विधवा तारा राणी तिने पुढची तेरा वर्ष, तारा राणीनंतर शाहू, शाहूंच्या नंतर पेशवे, संपतच नव्हतं ना.
तारा राणी.
तो जो औरंगजेब आला होता अख्खा तख्त ताऊस सोडून दक्षिणेमध्ये केवळ आपला स्वराज, छोटं स्वराज्य होतं, पण ते स्वराज्य जिंकता तर आलं नाही शेवटपर्यंत. म्हणून त्यांना भीती होती की मुघलांना सुद्धा घेता आलं नाही, आपल्याला सुद्धा हे झटका देतील. त्यामुळे पहिल्यांदा जो ध्वज फडकला तो जो होता ब्रिटिशांचा फ्लॅग, तो शनिवार वाड्यामध्ये, आणि तिथेच सगळ्या पद्धतीने जे मेजर प्रॉथरला मुंबईवरनं बोलवण्यात आलं होतं स- म्हणजे याच्यामध्ये की तू एकच काम करायचं, किल्ले फोडून टाकायचे. रायगड जाळण्यात आला, सिंहगडचा दप्तरखाना जाळण्यात आला. रायगडचा दप्तरखाना सात दिवस जळत होता, त्याच्याबद्दल पुरावे आहेत आपल्याकडे, सात दिवस.
रायगड काहीतरी तीन
सा दप्तरखाना रायगड मग त्याची वास्तू जे त्या जाळून टाकल्या, पण दप्तरखाना सात दिवस, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात मो मोडी कागदपत्र असतील आपल्याकडे. म्हणजे हे जर सापडले असते तर छत्रपतींच्या जन्माबद्दल, छत्रपतींच्या वारशाबद्दल, छत्रपतींच्या बाकीच्या अनेक गोष्टींबद्दल आपल्याला अतिशय ठळक पुरावे मिळाले असते. सगळ्यात मोठा कणा त्यांनी आपला तोडला तो रायगडचा दप्तरखाना जाळला.
तुमचा इतिहास नष्ट केला एक प्रकार.
इतिहास नष्ट केला, जसे वेद नष्ट केले.
तुमचं हे तेच तुमचं काढून
सगळंच होतं ना त्याच्यामध्ये, हत्यारांची माहिती.
तुमचं म्हणजे माइंडच नाही, तुम्ही विचारच नाही करायचा आता.
टाकलं त्यांनी. हा, ब्लँक, तुम्हाला ब्लँक करायचं.
नाही नाही, हत्यारांची माहिती त्यांनी कशी बांधली.
म्हणून आजही सरकारच्या याच्यामध्ये मुलं तेच सांगतात, जे वर्गात येतात अकरावी बारावीला मुलं म्हणतात, सर आम्ही काँग्रेसचे आहोत, आम्ही काँग्रेसच्या पद्धतीने शिवजयंती साजरी करतो, आम्ही भाजप शिवसेना आहोत, आम्ही भाजप शिवसेना, कारण नगरसेवकांचीच मुलं आमच्याकडे असं शिकायला ते सांगतात की सर तुम्ही आमच्या याला या. मी म्हटलं अरे बाबा, अशा पद्धतीने जर तुम्ही आपापल्या याच्यात भांडत राहिला तर महाराजांचं जे महत्व आहे ते
चाळीस वर्ष
संपलेलं आहे, कोरी पाटी
संपलं.
जेव्हा अठराशे अठराला हे झालं ना,
झालेली आहे.
हो,
त्यानंतर चाळीस वर्ष के रायगडला जाण्याला बंदी होती, कोणीच नाही जाऊ शकलं चाळीस वर्षात ते.
महात्मा फुलेंनी शोधून काढला, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले.
हो, महाराजांची समाधी महात्मा फुलेंनीच हे केली ना.
हे
भाताची तयारी चालली आहे सगळ्यांची. बटाटे बिटाटे कापलेत मस्तपैकी.
ए बटाटा बास का बघ रे,
टोमॅटो पाहिजे का?
सर हाय करतायत, सरांना हाय करा.
मी अंडर ट्रेनिंग आहे यांच्या, कसं स्व स्वयंपाक करतात ते मी शिकून घेतोय.
एवढा बास का बटाटा?
म्हणजे पुढे घरी गेल्यानंतर मी माझ्या बायकोला अशी काहीतरी मदत करू शकेल,
स्वामी,
वा वा,
तर हे या ट्रेकचं साध्य आहे.
स्वामी, टोमॅटो पाहिजे आपल्याला?
साध्य म्हणजे सफल ठरलंय तुमचं, सफल ठरलंय.
सफल ठरलंय. बायकोला जर पटायला
आणि ते आकाश सर आहेत, ह्यांचा जरा प्लॅन फिसकटलाय जरा, केलंय पण त्यांनी कवर, कसं बसं खात खात केलंय कवर. चला बाहेर
दोन टोमॅटो.
आपण आता टाइम लॅप्स लावू. टाइम लॅप्स दाखवतो तुम्हाला मस्तपैकी सनसेट्स. हा सूर्य मस्तपैकी खाली जाईन ते तुम्हाला दाखवतो.